अहमदनगर शहर विकासाचे स्वप्न आणि संकल्पना मांडण्यासाठी निबंध स्पर्धा हक्काचं व्यासपीठ डॉक्टर अनिल पठारे यांचे प्रतिपादन डॉक्टर अनिल पठारे पाटील मित्रमंडळाच्या वतीने अहमदनगर शहरात खुली निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे अहमदनगर शहरातील विकासाचं स्वप्न आणि संकल्पना कुठेतरी पुढे यायला हवी त्याला हक्काचं व्यासपीठ हवं या उद्देशाने डॉ अनिल पठारे पाटील मित्रमंडळाच्या वतीने खुल्या निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे ज्यातून शहराविषयी भूमिका संकल्पना आणि विचार प्रभावीपणे मांडता येतील अशी माहिती डॉक्टर अनिल पठारे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत आज आपण इथं भेटलो आहोत या कारणासाठी की पाटील मित्रमंडळ जे आहे तर्फे आपण एक निबंध स्पर्धा योजली आहे ही निबंध स्पर्धा नगरवासियांसाठी आहे आणि ह्या न निबंध स्पर्धाचे जे लेख द्यायचे आहेत ते उद्यापासून ॲक्सेप्ट केले जातील आणि बावीस तारखेपर्यंत ते पोस्ट करायचे आहेत मुख्य म्हणजे ह्या निबंध स्पर्धे स्पर्धेचे जे दोन विषय आहेत ते म्हणजे माझ्या स्वप्नातलं नगर उर्फ आणि दुसरा आहे माझ्या स्वप्नातला माझा प्रभाव उर्फ शेरू नगर म्हणजे चस... हे विषय द्यायचं कारण मुख्य असं आहे की आपण सर्वजण विचार करत असतो की माझं गाव कसं आहे माझं घर कसं आहे माझी शाळा कशी आहे या माझं मी Uh, कोणता व्यवसाय करत असलो हॉटेलचा व्यवसाय करत असलो तर माझं हॉटेलचा व्यवसाय कसा पाहिजे माझं हॉटेल कसं पाहिजे तर हे आपण प्रत्येकजण विचार करत असतो आणि ह्याच दृष्टीने आपण हे पण विचार करतो हो का कर, माझं गाव कसं पाहिजे माझ्या गावामध्ये काय पाहिजे माझ्या जे घर बांधलंय मी माझ्या घराच्या आव काय काय गोष्टी पाहिजे काय काय फॅसिलिटीज पाहिजे माझ्या मुलं आज नाही आहेत पण उद्या मुलं होणार आहेत तर मुलं झाल्यानंतर मुलांना मुला काय काय सोयी इथं लागतील शाळा लागतील का क्रीडांगणं लागतील का चिल्ड्रन्स पार्क लागेल का मग व्यायाम करायला जागा लागेल का खेळ चालायला वॉकिंग वा, वा, ट्रॅक लागल या खेळण्या लागतील तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या आपल्या नगर शहरामध्ये याचा फार अभाव आहे पण प्रत्येक व्यक्तीचा विचार वेगळा असतो प्रत्येक व्यक्तीचं मागणं जे असतं ते वेगळं असतं आणि हे निबंध याच्यासाठी आपण लिहायला सांगितलं आहे की प्रत्येकाने त्याचं मत मांडायला पाहिजे की बा मला वाटतं का माझ्या मी जिथं राहतो तिथं मला अशा अशी गोष्ट पाहिजे माझ्या तिथं लाईट पडत नाही अंधार आहे रस्त्याने तर मला इथं एक लाईट पाहिजे आहे लाईट पण तो फार लांब आहे तो इथं काय त्याचा उपयोग होत नाही इथं आम्हाला भीती वाटते या असे वेगळेवेगळे जे प्रॉब्लेम्स आहेत हे प्रत्येकाने पुढे येऊन सांगायला पाहिजे आणि मग आपण याच्यामधून हे एकदा सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत काही काही गोष्टी चांगल्या पण असतील का जे म्हणतील का नाही भाऊ ह्या ह्या प्र प्रभागामध्ये ह्या गोष्टी चांगल्या आहेत तर ह्या प्र गोष्टी दुसऱ्या प्रभागामध्ये पण करता येईल तर आपण त्याच्यापासनं शिकून येऊन आपण त्या पण गोष्टी सगळीकडे कर करू शकतो तर ह्या हे निबंध स्पर्धा स्पर्धा जी आहे याचं मुदत जी आहे ती दहा अकरा दिवसाची आहे आणि याच्यामध्ये मग जजेस आम्ही नेमले हे जजेस जे आहेत हे याच्यामध्ये पारितोषिक देतील तर ते पारितोषिक जे आहे ते प पहिलं बक्षीस जे आहे ते सात हजार रुपये आहे दुसरं बक्षीस जे आहे ते चार हजार आहे आणि तिसरं बक्षीस जे आहे ते तीन हजार आहे तर हे हे जे बक्षीस आहेत हे वितरण केले जातील हे झाल्यानंतर साधारणपणे बावीस तारखेनंतर सगळ्या ॲनालिसिस करायला किती एंट्रीज येतील याच्यावरती अवलंबून राहील पण माझा अंदाज आहे का पंधरा दिवसानंतर आम्ही बक्षीस समारंभ ठेवू आणि हा प व्यवस्थित समारंभ केला जाईल सगळ्यांना मान सन्मान सगळ्यांचा केला जाईल आणि लोकांना बक्षीस कॅश अवॉर्ड आहेच पण त्याच्याबरोबर सन्मान चिन्ह पण मिळणार आहे आणि पार्टिसिप प्रत्येक पार्टिसिपे पार्टिसिपेट पार्टिसिपे, पार्टिसिपे, पार्टिसि� जो मा भाग घेणार आहे याच्यामध्ये विद्यार्थी असू या कोणी मा मोठा माणूस पण असू त्यांना त्याचं ते पार्टिसिपेशनचं सर्टिफिकेट पण दिलं जाणार आहे तर याच्यामध्ये नागरिकांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा जास्तीत जास्त आपलं जे विचार आहे नगर शहराबद्दल हे इथं मांडावेत म्हणजे आपल्याला सगळ्यांना आपलं नगर शहर सुधारायला चांगला वाव मिळेल आणि आपण सगळं पाऊल त्या दृष्टीने उचलू शकू आणि आपलं एक रम्य शहर करू शकू